राजसाहेब ही एक ऊर्जा आहे. ते जवळजवळ यवतमाळ जिल्ह्यातील सगळ्याच ठिकाणी इच्छुक उमेदवार आपल्याकडे आहेत. बाकीचे ज्या विधानसभा आहेत त्याच्यावरती देखील लवकरच उमेदवार जाहीर होतील.
मनसे अध्यक्ष RAJ THACKERAY यांच्या नवनिर्माण यात्रेचा दुसरा टप्पा अर्थात विदर्भ दौरा हा पूर्ण झालेला आहे आणि आत्ता विदर्भ दौऱ्यातील यवतमाळ जो जिल्हा होता त्याचे निरीक्षक जे आहेत जितेंद्र पाटील हे आपल्यासोबत आहेत. जितूजी, राज ठाकरेंनी संपूर्ण दौरा केला, यवतमाळ जिल्ह्याचे निरीक्षक म्हणून तुमच्यावर जबाबदारी होती. कसा यवतमाळ जिल्ह्यात वातावरण आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी?
खरं तर आदरणीय राजसाहेब, मी जेव्हा दौरा सुरू होणार होता त्याच वेळेस मी म्हटलं की राजसाहेब ही एक ऊर्जा आहे आणि राजसाहेबांनी यवतमाळला आल्यानंतर आपण पाहिलं असेल न भूतो न भविष्य अशा प्रकारचं स्वागत राजू उंबरकर असतील, आमचे जे नेते आहेत त्यांच्या पूर्ण मार्गदर्शनाखाली चांगला कार्यक्रम झाला आणि त्या जिल्ह्याला आणि त्या वणी विधानसभेला त्यांना स्वतः उमेदवार म्हणून देखील राजसाहेबांनी जाहीर केल्यानंतर जो लोकांमध्ये उत्साह होता हा खूप वेगळी ऊर्जा देणार आहे. आणि यावेळेस नक्कीच नवनिर्माण यात्रा ही विधानसभेमध्ये नवनिर्माणाचे शिलेदार हे गेल्याशिवाय ह्या महाराष्ट्रामध्ये पर्याय नाही अशा प्रकारचे जनतेमध्ये जे वातावरण होतं आणि राजसाहेबांना जो मिळणारा प्रतिसाद आहे हा उदंड प्रतिसाद पाहता खरंच अंगावरती काटा आणणारा हे प्रसंग होते आणि यवतमाळ जिल्ह्यातला नक्कीच राजसाहेबांना आमदार आणि विधानसभेमध्ये जाणार एवढं मात्र नक्कीच.
वणी विधानसभेत राजसाहेबांनी उमेदवार घोषित केला, मात्र इतर ज्या विधानसभा मतदारसंघ आहेत यवतमाळ जिल्ह्यातील तिथलं वातावरण कसं आहे, तिथल्या उमेदवारांची चाचपणी कितपत झालेली आहे, काही सांगू शकता?
आपल्याकडे जवळजवळ यवतमाळ जिल्ह्यातील सगळ्याच ठिकाणी इच्छुक उमेदवार आपल्याकडे आहेत. आदरणीय राजसाहेबांनी फक्त एक प्राथमिक वणी विधानसभेवरती जाहीर केलेलं आहे. बाकीचे ज्या विधानसभा आहेत त्याच्यावरती देखील लवकरच उमेदवार जाहीर होतील.
नक्कीच, त्यामुळे संपूर्ण विदर्भ दौऱ्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील वातावरण हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी पोषक आहे. यवतमाळमधील वणी विधानसभेसाठी राज ठाकरेंनी उमेदवारी घोषित केला आणि तो उमेदवार आगामी विधानसभा निवडणुकीत विजयी होईल आणि आमदार म्हणून विधानसभेत जाईल असं जितेंद्र पाटील यांनी सांगितलं आहे.